जेव्हा एखाद्या राज्याचा राजा स्वतःहून पुढे होऊन शत्रूशी दोन हात करतो तेव्हा तो स्वतःच्या जीवाचीही पर्वा करीत नाही आणि अशावेळी तो राजा त्याच्या सैन्यासाठी आणि रयतेसाठी अधिकच वंदनीय ठरतो. अफजल खानाच्या वधानंतर शिवाजी महाराजांविषयीचा जनतेच्या मनातील आदर अधिकच वाढला. अफजल खानाच्या वधाची मोहीम अजिबात सोपी नव्हती. अफजल खान येताना काही एकटा आला नव्हता. त्याची अफाट सेनाही त्याच्याबरोबर होतीच. राजांना ठार मारावे असा आदिलशाहीचा सरळ सरळ हुकुमच होता आणि अफजल खानाने तेच करण्याचा विडा उचलला होता. आता शिवाजी महाराजांची थेट मृत्यूशीच गाठ होती. अफजल खानापुढे आपला काहीच पाडाव लागू शकणार नाही याची शिवाजी महाराजांनाही कल्पना होतीच. केवळ ताकदीचाच विचार केला तर खानाची ताकद कितीतरी जास्त होती. अफजल खान राजांना भेटण्यासाठी यायला निघाला आहे, तो कुठल्याही क्षणी येथे येईल, त्याचा पाहुणचार कसा करायचा ह्यावर शिवाजी आणि त्याच्या साथीदारांची राजगडावर खलबते सुरू झाली. त्या सर्व बैठका चर्चांमध्ये सगळ्यांना एकाच गोष्टींची प्रचंड भीती होती, ती म्हणजे अफजल खान नक्कीच काहीतरी दगाफटका करणार ह्याची. शिवाजी महाराजांच्या जीवाला धोका आहे याची सर्वांनाच चिंता होती. फक्त शिवाजी महाराज तेवढे नेहमीप्रमाणेच शांत होते. राजगडावर रोज अफजल खानाची एक एक बातमी येऊन थडकत होती. शिवाजी महाराजांनी राजगडाची भक्कम नाकेबंदी करून घेतली. त्याचबरोबर इतरही गडांवर कडेकोट बंदोबस्त ठेवला. बाजीप्रभू देशपांडे या आपल्या एकनिष्ठ आणि पराक्रमी मावळ्याला बोलवून त्याला मोहनगड या नव्या गडाकडे खास लक्ष देण्याची कामगिरी सोपवली. राजगडाच्या तटबंदीवर सर्व बाजूंनी तोफा चढवण्यात आल्या. जावळीच्या खोऱ्यात आणि तेथील आजूबाजूच्या परिसरात सैनिक ठेवण्यात आले. एके दिवशी शिवाजी महाराज जावळीला जायला निघाले. राजगडाची सर्व व्यवस्था त्यांनी फिरंगोजी नरसाळ्या ह्याच्या ताब्यात दिली. अफजल खान वाई गावापर्यंत येऊन पोचला होता. तेथून जावळी अगदीच जवळ होती. अफजल खानाचा बंदोबस्त करण्यासाठी शिवाजीराजे स्वतः निघाले. ही मोहीम त्यांनी दुसऱ्या कोणाही मावळ्याकडे सोपवली नव्हती हे विशेष. निघताना त्यांनी सर्वांचा निरोप घेतला. चिंतेत पडलेल्या जिजाबाईंनी त्यांना जावळीत न जाण्याचे सुचवून पाहिले, पण महाराजांनी ते ऐकले नाही. राजगडावर सईबाई अंथरुणाला खिळलेल्या होत्या. संभाजी अवघा 2 वर्षांचा होता. सईबाईंचा आजार बरा होण्याच्या पलीकडे गेला होता. वैद्य, हकीम यांनी तर हर तऱ्हेचे उपचार करून अखेरीस हात टेकले होते. वृद्ध मासाहेब, मृत्यूच्या दाराशी उभी असलेली पत्नी आणि चिमुकला पुत्र यांचे पाश सोडून शिवाजी महाराज साक्षात मरणाच्या पाशात जाण्यास निघाले होते. स्वतःहून, शांतपणे, धीरोदात्तपणे.
शिवाजी महाराज जावळीला येऊन पोचले. तोच मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे जावळीचे घनदाट जंगल आणि झाडेझुडपे यातून वाट काढणे अधिकच अवघड होऊन बसले. पण अशा वातावरणाची मराठ्यांना सवय होती. त्यांना खूप आनंदही झाला, कारण आता अफजल खानाची आणि त्याच्या सैन्याचीच जास्त पंचाईत होणार होती. अशा वातावरणात लढाई करणे त्यांना कठीण जाणार होते. जावळीला आल्यावर शिवाजी महाराजांनी तेथे नव्यानेच बांधलेला प्रतापगड लढाईसाठी सुसज्ज करून ठेवला. प्रतापगडाच्या सर्व बाजूंनी भक्कम तोफांचे मोर्चे उभारले. दारुगोळा आणि इतर शस्त्रास्त्रेही तैनात ठेवली. मोरोपंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखालील मराठ्यांचे सैन्य जोरदार कामाला लागले. शिवाजीराजे प्रतापगडावर गेले. अफजल खान वाईला येणार हे त्यांना पक्के ठाऊक होते. वाईपासून प्रतापगड जवळ असल्यामुळे तो प्रतापगडाकडेच येण्याचा प्रयत्न करणार असा अंदाज त्यांनी बांधला आणि तो तंतोतंत बरोबरही ठरला. पण अंतर कमी असले तरीही वाटेत जावळीचे घनदाट जंगल होते. ते पार करून प्रतापगडाकडे येणे अतिशय अवघड होते. शिवाय जंगलात व झाडाझुडपात जागोजागी महाराजांचे मावळे दबा धरून बसले होतेच. मोहिमेचे नियोजन नेहमीप्रमाणेच काळजीपूर्वक आणि विचार करून केलेले होते. आता अफजल खान कधी येतोय याची वाट पाहणे एवढेच काम उरले. पण तेच महत्त्वाचे काम होते. अफजल खानाचा खात्मा करायला मावळ्यांचे हात शिवशिवत होते. आणि अशातच राजगडावरून एक दुःखद वार्ता आली. त्यामुळे शिवाजी महाराजांना तातडीने प्रतापगड सोडून तिकडे जावे लागले. राजगडावर सईबाईंची तब्येत फारच खालावली होती. गडावर सगळ्यांच्या नजरेत चिंता आणि दुःख स्पष्ट दिसत होते. या आजारातून सईबाई वाचणार नाहीत हे सगळ्यांनाच कळून चुकले होते. सईबाईंच्या मृत्यूची केवळ औपचारिकताच तेवढी शिल्लक होती. वैद्य, हकीम यांची औषधे, उपचार यांनी हात टेकले. देवधर्म, नवस, अभिषेक, अंगारे धुपारे हे सगळे कुचकामी ठरले. शिवाजी महाराज राजगडावर आले. अंथरुणाला खिळलेल्या सईबाईंच्या जवळ बसले. त्यांच्या कपाळावर हात ठेवला. आपल्या पतीला पाहून सईबाई खोल आवाजात म्हणाल्या, येण्याची घाई का केलीत? तसं काळजीचं काहीच कारण नाही. आपली मोहीम महत्वाची नाही का? आणि शेवटच्या घटका मोजत असलेल्या आपल्या पत्नीचे ते शब्द ऐकून शिवाजी महाराजांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. स्त्री हीच पुरुषाची खरी प्रेरणाशक्ती असते, याचे जिते जागते उदाहरण मृत्यूशय्येवर पडलेल्या सईबाई दाखवून देत होत्या. मरणाच्या प्रवासाकडे निघालेल्या सईबाईंनी जाता जाता आपल्या नवऱ्याला त्याच्या जबाबदारीची आठवण करून दिली होती. सईबाई गेल्या. 2 वर्षांचे शंभूराजे पोरके झाले, पण त्याहूनही पोरके झाले ते शिवाजी महाराज. सईबाई अनंताच्या प्रवासाला निघून गेल्या. त्यांच्या सुतकाचे दिवस संपवून शिवाजी महाराज पुन्हा प्रतापगडाकडे परतले. परतताना त्यांची पावले जड झाली होती. अंतःकरण दुःखाने नुसते फुलून येत होते. सईबाईचा चेहरा, त्यांची आठवण एक क्षणभरही मनातून जात नव्हती.
इकडे अफजल खान वाईला येऊन पोचलेलाच होता. त्याने वाईत आपला तळ ठोकला. शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला तात्काळ सूचना दिली की काहीही झाले तरी अफजल खानावर आणि त्याच्या सैन्यावर घाईघाईत हल्ला करू नका. त्यांना स्वतःहून कुठलाही त्रास देऊ नका, त्यामुळे आपल्यालाच धोका आहे. शिवाजी महाराजांच्या चाणाक्ष आणि दूरदर्शीपणाचे हे उदाहरण होते. अफजल खानाच्या सैन्याने वाई, सुपे, शिरवळ, सासवड, पुणे अशा आसपासच्या प्रांतात धुमाकूळ घालायला सुरुवात केली आणि ते प्रदेश काबीज केले. पण शिवाजी महाराज शांतच होते. आपल्याला डिवचण्याचा हा प्रयत्न आहे हे त्यांना पक्के ठाऊक होते. म्हणूनच त्यांनी आपल्या लोकांना गप्प राहण्याची सूचना दिली होती. अफजल खानाची लुटालूट सुरूच होती, तरी शिवाजी महाराज शांतच होते. त्यांनी ठरवले की स्वतःहून अफजल खानाला सामोरे जायचे, समोरासमोर. शिवाजी महाराजांना जीवानिशी मारण्याचा विडा ज्याने उचलला होता त्याला ते स्वतःहून भेटायला निघाले. शिवाजी महाराजांचा हा निर्णय कोणालाच पटण्यासारखा नव्हता. खुद्द जिजाबाईंनीही त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. राजगडाहून निघताना शिवाजी महाराज त्यांना म्हणाले होते, मासाहेब, आम्ही अफजल खानाचा वध करू असा आम्हाला विश्वास वाटतो, पण चुकून दुर्दैवाने तसे झाले नाही आणि आमचेच काही बरे वाईट झाले तर जराही खचून न जाता स्वराज्याचा गाडा हाकण्याची जबाबदारी तुमची आहे. पुढे शंभूराजे ती जबाबदारी पाहतीलच. असे बोलून आपल्या आईचे शुभाशीर्वाद घेऊन शिवाजीराजे प्रतापगडावर आले होते. अफजल खानाचा सामना करण्यासाठी शिवाजीराजांकडे सुमारे 10,000 इतके सैन्य होते, पण ते खानाच्या सैन्याच्या तुलनेत अगदीच किरकोळ म्हणावे असेच होते. हे ठाऊक असल्यामुळे शिवाजी महाराज आपल्या सैन्याला लढाईत उतरवणार नव्हतेच. त्यामुळे घनघोर लढाईचा प्रश्नच नव्हता. खरा सामना फक्त दोघांमध्येच होता, शिवाजी आणि अफजल खान. आत्तापर्यंत झालेल्या मोहिमांपेक्षा ही सर्वस्वी वेगळी मोहीम होती. त्यासाठी शिवाजी महाराज अनेक तर्कवितर्क बांधित होते, सतत विचार करीत होते. एक दिवस त्यांना निरोप आला की अफजल खानाचा मुख्य वकील कृष्णाजी भास्कर त्यांना भेटण्यास येत आहे. त्याला अफजल खानानेच पाठवला होता. कृष्णाजी भास्कर आला आहे हे कळल्यावर शिवाजीची प्रमुख माणसे अण्णाजी पंत आणि पंताजी गोपीनाथ यांनी त्याचे रीतसर स्वागत केले. प्रतापगड चढताना कृष्णाजी पंत अगदी बारकाईने गडाची पाहणी करीत होते. शिवाजी महाराजांनी काय काय बंदोबस्त केला आहे ते नीट न्याहाळून पाहत होते. शिवाजी महाराजांच्या माणसांच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही आणि त्यांना हसूच आले. शिवाजी महाराजांबरोबरच्या बैठकीत कृष्णाजी भास्कराने त्यांना अफजल खानाचे पत्र वाचायला दिले. त्या पत्रात अफजल खानाने शिवाजीच्या आदिलशाहीच्या कारवायांविरुद्ध कडक शब्दात नाराजी व्यक्त केली होती. त्याचे परिणाम वाईट होणार होते. ते टाळण्यासाठी शिवाजी महाराजांनी आदिलशाहीशी समझोता करावा आणि जिंकलेले सर्व किल्ले, मुलूख परत करावेत अशी मागणी केली होती. शिवाजी महाराजांनी ते पत्र वाचले. ते कृष्णाजी भास्करला शांतपणे म्हणाले, आम्ही शहाजी राजांचे पुत्र आहोत. आमचे एक बंधू अफजल खानाने मारले आहेत. आपला दुसरा मुलगा मेलेला शहाजी राजांना चालणार नाही. शिवाजी महाराजांचे ते गूढ बोलणे कृष्णाजी भास्करला अजिबात समजले नाही, पण शिवाजी तह करायला अजिबात तयार नाही एवढे मात्र समजले. दुसऱ्या दिवशी प्रतापगडावर बैठक भरली. त्यात त्या पत्रावर बरीच उलटसुलट चर्चा झाली. काहींनी शिवाजी महाराजांना सल्ला दिला की आपण स्वतःहून वाईला जाऊन अफजल खानाशी बोलणी करावीत, म्हणजे पुढचे संकट टळेल. त्यावर शिवाजी महाराज हसले आणि म्हणाले, हे बरोबर आहे. आम्ही अफजल खानाला भेटण्यास उत्सुक आहोतच, पण वाईला जाऊन नाही. अफजल खानाने येथे प्रतापगडावर आले पाहिजे, कारण भेटीचा प्रस्ताव सर्वप्रथम त्याने पाठवला आहे. आपले खास मुत्सद्दी वकील पंताजी गोपीनाथ यांनी अफजल खानाकडे जाऊन हा निरोप कळवावा. अफजल खानाने जी चाल खेळली होती ती चाल शिवाजी महाराजांनी खेळली. त्यांनीही आपला वकील खानाकडे पाठवला. आमचे महाराज आपली भेट घेण्यास अतिशय उत्सुक आहेत. त्यांनी आपल्याला खास आमंत्रण पाठवले आहे. परंतु एक अडचण आहे. आपण आदिलशाहीचे महापराक्रमी सरदार, त्यामुळे आमचे महाराज येथे येण्यास थोडे भीत आहेत. शिवाय ते वयानेही लहान आहेतच. तेव्हा आपणच महाराजांच्या भेटीस प्रतापगडाशी यावे ही त्यांची मनापासून इच्छा आहे. पंताजी गोपीनाथ यांनी अफजल खानाला शिवाजी महाराजांचा हा निरोप दिला आणि पुढे हे सुद्धा सांगितले की आदिलशाहीची माफी मागण्यास आमचे महाराज आतुर आहेत. आपण त्यांच्या भेटीस आलात तर ते आपल्याला करोडो होन भेट म्हणून देणार आहेत. आणि अफजल खान तयार झाला. त्याच्या सरदारांनी त्याला सावध करण्याचा प्रयत्नही केला. शिवाजीवर अजिबात भरोसा ठेवू नये, तो युक्त्या करण्यात पटाईत आहे, तो काहीतरी करून आपला काटा काढील असे वारंवार सांगूनही पाहिले. पण अफजल खानाला एक वेगळीच धुंदी चढली होती. शिवाजी आपल्याला भीतो, त्याच्या घरात जाऊन त्याला मारण्याची नामी संधी चालून आली आहे, मग चिंता कुठली? उस शिवाजी के लिए हम अकेले ही काफी है, अशी गुर्मी त्याच्यात. महाराजांच्या देहयष्टीपुढे अफजल खान शरीराने चांगलाच उंच धिप्पाड होता, पण महाराजांचं बुद्धिचातुर्य अद्याप त्याला ठाऊक नव्हतं. त्या दोघांच्या भेटीचा दिवस ठरला. शिवाजीराजांनी प्रतापगडाच्या खालची माचीसोंड ही जागा निवडली. तेथे भेट होणार होती. त्या जागेवर अफजल खानाच्या स्वागतासाठी एक अतिशय सुंदर लखलखीत शामियाना उभारला गेला. अफजल खान प्रतापगडाशी आला. येताना त्याने आपली निम्मी सेना जावळीकडे हलवली. बाकी सेनेतले 12,000 घोडेस्वार, तोफखाना, उंट एवढी भक्कम सामग्री त्याने येताना बरोबर बाळगली होती. खानाचे ते निम्मे लष्करही शिवाजीच्या सेनेपेक्षा दुपटी तिपटीने मोठे होते. शिवाजी महाराजांचे मावळे नेमून दिलेल्या जागी दबा धरून बसले होते.
मराठेशाहीतली एक महत्वाची आणि अतिशय जीवघेणी अशी ती लढाई असणार होती. म्हटले तर नुसतीच भेट, पण न जाणो कुठल्या क्षणी कोण हल्ला करील अशी ती वेळ होती. अर्थात शिवाजी महाराज आधी कुठलाही हल्ला चढवणार नव्हतेच, हे त्यांनी पक्के ठरवलेच होते. पण अफजल खान मात्र वार करणार याचीही त्यांना कल्पना होती आणि त्यांनी त्याची सर्व तयारीही ठेवली होती. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी पूजा अर्चा आटोपून केदारेश्वराचे दर्शन घेऊन शिवाजी महाराज निघाले. तिकडून अफजल खानही निघाला. का कोणास ठाऊक, पण आज तो अतिशय खुशीत होता. शिवाजीराजे नेहमीसारखेच शांत गंभीर होते. ते शांतपणे खानाच्या शामियानापाशी आले. खानाचे वकील कृष्णाजी पंत यांनी त्यांचे स्वागत केले. आज शामियानात पाऊल टाकण्यापूर्वी शिवाजी महाराजांना आत पडद्याआड काहीतरी हालचाल दिसली. त्यांनी तातडीने पंताजी गोपीनाथांना आतमध्ये पाठवले. ते शामियानात गेले आणि लगेचच बाहेर आले आणि म्हणाले, महाराज, आत खानाच्या बरोबर सय्यद बंडा आहे. ठरल्याप्रमाणे त्याला बाहेर पाठवून द्यायला सांगा. आमची व खानाची भेट एकांतातच ठरली आहे. शिवाजी महाराजांनी आदेश दिला. तो निरोप आल्यावर आतमध्ये अफजल खान कमालीचा संतापला. तोपर्यंत शिवाजी महाराजांनी आज शामियानात प्रवेश केला होता. ते दोघे समोरासमोर आले. आदिलशाही आणि मराठेशाहीची ती अनोखी भेट होती. क्रौर्य आणि शौर्य, अनिती आणि नीती, उथळपणा आणि गांभीर्य हे आज समोरासमोर उभे ठाकले होते. शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या नजरेला नजर भिडवली. त्यानेही कुत्सितपणे त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला. अफजल खान शिवाजीपेक्षा सुमारे 1.5 हात उंच होता. त्याच्या अंगात प्रचंड ताकद आहे. तो लोखंडी पहार हाताने सहजपणे वाकवतो आणि तशीच परत सरळही करतो. एकदा तर त्याने एक तोफ उचलली होती. अशा काही कथा शिवाजीच्या कानी आल्या होत्या. राजांना पाहून अफजल खानाने आपले दोन्ही हात पसरले आणि म्हणाला, आओ शिवाजी राजे, गले मिलो. अफजल खान राजांना आलिंगन देण्यासाठी बोलवत होता. त्या आमंत्रणाचा स्वीकार करीत शिवाजी राजे पुढे सरकले आणि खानाच्या बाहुपाशात शिरले. त्यांचे मस्तक खानाच्या उजव्या छातीवर टेकले. काही क्षण त्यांना आपल्या बाहुपाशात तसेच ठेवून मग अफजल खानाने आपला डाव टाकला. त्याने शिवाजी राजांचे मस्तक आपल्या छातीवरून काखेकडे घेतले आणि गच्च आवळून धरले. शिवाजी राजे सावध झाले. तोच खानाने आपल्या दुसऱ्या हातातील खंजीर त्यांच्या पाठीत खुपसला. महाराजांचा अंगरखा पूर्ण फाटला. आतमध्ये चिलखत होते, त्यामुळे ते वाचले. अफजल खानाने खंजिराचा वार केल्या केल्या शिवाजी महाराजांनी हातातील तीक्ष्ण वाघ नखे उपसून खानाच्या पोटात खुपसली. त्याच्या अंगात चिलखत असण्याची शक्यताच नव्हती. त्या तीक्ष्ण वाघनखांनी अफजल खानाची आतडीच बाहेर आली. तशा घायाळ अवस्थेतही त्याने शिवाजीवर आणखीन एक वार केला, पण तो त्यांनी चपळाईने चुकवला. अफजल खान जीवाच्या आकांताने ओरडला, दगा दगा.
त्याचा आरडाओरडा ऐकून सय्यद बंडा आत घुसला. राजांचे दोन मावळे संभाजी कावजी आणि जीवा महाला हेही आत घुसले. प्रचंड खवळलेल्या सय्यद बंडाने हातातल्या दांडपट्ट्याने शिवाजीवर हल्ला केला. तो दांडपट्टा शिवाजीच्या अंगावर बसणार तेवढ्यात तो वार जीवा महालाने आपल्या अंगावर घेतला. त्याने तलवारीने वरच्यावर सय्यद बंडाचा हातच उडवला. जीवा महालाने एक सेकंदभर जरी उशीर केला असता तरी शिवाजी महाराजांची खैर नव्हती. ह्याच प्रसंगातून पुढे होता जीवा म्हणून वाचला शिवा असे म्हटले जाऊ लागले. अफजल खान पडला. शिवाजी महाराजांनी त्याचा वध केला. इतका वेळ गप्प असलेले मराठे आणि आदिलशाह यांचे सैनिक एकमेकांवर तुटून पडले. झाडाझुडपातून लपलेले मराठे हर हर महादेव करीत त्वेषाने बाहेर आले. लढाईला तोंड फुटले. मावळ्यांच्या अनपेक्षित हल्ल्यामुळे आदिलशहाचे सैन्य टिकाव धरू शकले नाही. त्यातही अफजल खान मेला हे कळल्यावर तर ते सैरावैरा धावतच सुटले. त्या दिवशी रात्रभर प्रतापगड जागा होता. तिकडे राजगडावरही झोप नव्हती. एरवी सूर्यास्ताला बंद होणारे गडाचे दरवाजे सताड उघडे होते. गडावर आनंद यात्रा भरली होती. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारून एका क्रूर हिंसाचाराचा अंत केला होता. जावळीच्या खोऱ्यात तर दिवाळीच साजरी करण्यात आली. शिवाजी महाराज मात्र अजूनही शांतच होते. त्यांची ही शांतता एक कर्तव्यपूर्तीची होती. ते शांतपणे प्रतापगडावर गेले. त्यांनी केदारेश्वराला भावपूर्ण नमस्कार केला. मग त्यांनी येसाजीला बोलवले आणि म्हणाले, येसाजी, या मुसलमानाने आमच्या देवदेवतांना उपद्रव दिला, आमची देवालये फोडली. त्या या क्रूर अफजल खानाचे मस्तक तोडा आणि आमच्या मासाहेबांना दाखवायला घेऊन जा. या अफजल खानाचे रीतसर दफन करा, त्याची कबर बांधा. आपल्या शत्रूची कबर बांधणारे एकमेव राजे या भूतलावर होऊन गेले, त्यांचे नाव शिवाजी. मित्रांनो, अफजल खान मेला, पण स्वराज्याची मोहीम मात्र संपली नव्हती. आदिलशाहीवर जरब बसली, पण अद्याप निजामशाही होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औरंगजेब होता. शिवाजी महाराजांपुढील आव्हाने मोठी होती.